नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा तर बऱ्याचशा दिवसांनी आपला व्हिडिओ येते आणि तो राहणार आपला BSF HCM भरती. भाई ज्यांना पण BSF HCM 2024मध्ये आपला जो फॉर्म होता तो भरला होता, त्याच्या आता फिजिकल चालू सध्या 2 जूनपर्यंत तुमचे फिजिकल आहे. तर ज्यांचं पण फिजिकल झालं आहे, क्वालिफाय झालं आणि ज्यांचं फिजिकल येणार आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे. कारण की ही भरती भैया 2024पासून यांचे फॉर्म निघलेले आहेत. फॉर्म केव्हा भरले, आता फिजिकल केव्हा आहे, आपलं रिटर्न कधी राहील आणि टायपिंग कधी राहील. तशी नसा भैया ज्यांना ज्यांनी पण याच्यावर आत्तापासून जर फोकस केलं तर भैया 100% सिलेक्शनचे चान्सेस तुमचे बनणार आहे. व्हॅकन्सी पण इन्क्रीज होईल. सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि ज्याला पण BSF HCMबद्दल अजून काही <clears throat> माहिती पाहिजे असेल आपण मराठीतून भैया आपल्या MAHARASHTRAच्या पोरासाठी फक्त हा व्हिडिओ राहणार आहे, ठीक आहे. तर चॅनल तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून टाका. तर सर्वात आधी आपण आणि मी तुम्हाला आपलं नागपूरचं जे सेंटर आहे, बऱ्याचशा पोरांचं आपलं MAHARASHTRAत CRPF GC Nagpur हे सेंटर येते, तिथे मी स्वतः दिलं. तर आपण त्याचा पण एक अंदाज घेऊ, आपलं किती पोरं फेल होते, किती पोरं पास होते, सगळ्या गोष्टी, ठीक आहे. आणि जे पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघन त्यासाठी आता नागपूरचं जसं फिजिकल राहणार त्यासाठी त्याला त्याच्यात हेल्प होईल, कारण की मी स्वतः दिलेला आहे. मग मी तुम्हाला सांगेन तुमचा फायदा कसा होतो आहे, म्हणजे कुठं कसं जायचं की तुमचा नंबर लवकर लागेल, तुमची बॅच लवकर बनेल, सगळ्या गोष्टी, ठीक आहे. तर सगळ्यात पहिले तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर भैया सगळ्यात आधी तुम्ही बघायचा जो एक्झाम फॉर्म होता तो आपला भरून घेतला होता 2024मध्ये, बहुतेक ऑक्टोबर नोव्हेंबर, म्हणजे आता पकडून झाला तुम्ही 7-8 महिनेला होऊन राहिले, 7-8 महिने, हां 7 महिने पकडून झाला आरामात होऊन राहिले भरतीला, ठीक आहे. तर त्याच्यानंतर याचे फिजिकल आले. फिजिकल बी पहिली स्टेज याचे फिजिकल आहे, तुम्हाला माहितीच असेल. तर फिजिकल आपले किती मार्चपासून झाले, मार्च, एप्रिल, मे आणि जूनमध्ये पण फिजिकल आहे तुमचं. मार्चच्या शेवटी शेवटी फिजिकल चालू झाली आणि जूनपर्यंत बघा किती कॅन्डिडेट <clears throat> physical त्यांचं आहे, ठीक आहे. तर MAHARASHTRAत ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले तर त्यांचं सेंटर बहुतेक नागपूर आहे आणि परत एक सेंटर आहे, तर जास्त पोरांचं नागपूर आहे. तर आपण नागपूरचा बी एक आपण रिव्ह्यू घेणार आहे, ठीक आहे. तर बघा तुम्ही याचं सिलेक्शन प्रोसिजरमध्ये तुम्ही फिजिकल सगळ्यात आधी तुमचं राहणार आहे. फिजिकलमध्ये काय काय असते ते एकदा तुम्हाला सांगून देतो तुम्ही. त्याच्या आधी तुम्ही व्हॅकन्सी बघा, व्हॅकन्सी बी इन्क्रीज झाली ती आपली. व्हॅकन्सी ही टोटल आत्ता 1526 आहे. आणि ह्या भरतीबद्दल तुमचं काय म्हणता येईल त्याला एक पॉसिबिलिटी की तुम्ही जास्त 100% सिलेक्शन घेऊ शकता याच्यात. ते काऊन म्हणत आहे मी, कारण की फर्स्ट टाईम BSF HCMमध्ये भैया फिजिकल लागू झालं ह्या वर्षी 2024च्या भरतीपासून. याच्या आधी 2023च्या आधी कोणती पण भरती HCMची हेड कॉन्स्टेबल मिनिस्ट्री भैया डिफेन्सचा one of the best job असते HCM, कारण की त्यांना ड्युटी करायचं काम नाही, फक्त आपलं क्लर्कचं जॉब असते, ऑफिससारखा जॉब असते, फॅमिली ठेवता येते, सुट्ट्या भेटतात सगळ्या, म्हणजे फौजमधला one of the best job असते HCM. कोणत्या पण फोर्सचा असू द्या मग तो BSF, CRPF, HCM म्हणजे हेड कॉन्स्टेबल मिनिस्ट्री. आणि तुम्हाला डायरेक्ट सीधा हेड कॉन्स्टेबल बनवलं जातं, कारण की SSC GD आणि याच्यातून जे सगळे लागतात ना ते कॉन्स्टेबल असतात. कॉन्स्टेबल हेड कॉन्स्टेबल भैया 10-15 वर्षाचं प्रमोशन व्हावं लागतं, तेव्हा तुम्ही हेड कॉन्स्टेबल बनता. तर तुम्ही याच्यात ऑलरेडी हेड कॉन्स्टेबल बनवून राहिले तर तुम्ही समजू शकता तुमची पॉवर बी किती आहे आणि किती रेप्युटेड जॉब असणार आहे तुमचा. ठीक आहे, तर ज्यांनी फॉर्म भरेल असेल, फिजिकल पास झाले असेल, आता पण भैया चान्स आहे, तुम्ही चांगला फोकस केला, एक्झामवरती फोकस केला, तुमच्या टायपिंगवरती फोकस केला तर तुम्ही आरामात तुम्ही एक पोस्ट घेऊ शकता. ठीक आहे, त्याच्या जागा किती आहे? 1283 आणि 243 ASIच्या, म्हणजे टोटल तुमची जागा आहे 1526 जागा आहे. आणि अजून म्हणून राहिली वॅकन्सी इन्क्रीज होणार आहे. वॅकन्सी इन्क्रीज राहू दे, एवढं 1526 बी आतापर्यंत एवढ्या जागा येत नव्हत्या, कारण की फिजिकल पहिल्यांदा ॲड झालं, ही एक तुमच्यासाठी गुड लक आहे. आणि परत first time BSF nodal force आहे तुमची, की तुमची ज्या सर्व फोर्स आहे BSF, CRPF, याच्या आधी कसं होतं CRPF HCM त्यांची भरती अलग काढत होतं, BSF HCM त्यांची अलग काढत होतं, ITBP अलग काढत होतं. तर आता BSFने सर्वांची मिळून एक <clears throat> जास्त प्रमाणात व्हॅकन्सी काढली आहे ते 1526, त्याच्यामुळं हे जास्त व्हॅकन्सी नाही. त्याच्या आधी काय 200-300 अशा व्हॅकन्सी राहत होत्या. ठीक आहे, तर हे बी तुमच्यासाठी एक बेस्ट चान्स आहे. ठीक आहे, तर सगळ्यात पहिली स्टेप तुमची असणार फिजिकल, माहीतच झालं असेल, काही काही बहुत म्हणजे बऱ्याचशा मुलांचं झालं असेल फिजिकल. आता ज्यांचं राहणार आहे त्यासाठी एकदा आपण बघून घेऊ फिजिकलमध्ये काय काय असते. तुमची हाईट सर्वात आधी जनरलसाठी भैया कॅन्डिडेटसाठी 165 सेंटीमीटर हाईट असणार तुमची, आणि चेस्ट किती पाहिजे तुम्हाला 77 सेंटीमीटर चेस्ट, आणि फुलाव पाहिजे 82 सेंटीमीटरचा. ठीक आहे, हाईटमध्ये सूट कोणाकोणाला असते, ST candidate 162.5 आणि चेस्ट पाहिजे 76 आणि फुलून 81. ठीक आहे, आणि 162.5 म्हणजे ज्यांकडं आपलं मराठाचं सर्टिफिकेट असेल त्यांच्यासाठी सूट बी असते, ST आणि मराठाच. बाकी हे गोरखाच आणि ते तिकडचे झाले. आपल्या MAHARASHTRAसाठी मराठासाठी तुमचं जे सर्टिफिकेट असेल ते असलं तर तुम्हाला सूट भेटून जाते. ठीक आहे, हे झालं कशामध्ये हाईट आणि चेस्ट. आणि त्याच्यानंतर असते तुमचा मेन इव्हेंट असते रनिंग. फिजिकलमध्ये फिजिकल इफिशियन्सी टेस्ट ते म्हणजे आपलं रनिंग असते. रनिंग तुम्हाला माहीतच आहे, 1600 मीटरची रनिंग आहे. ग्राउंडवर तुमची रनिंग होणार आहे, 4 ग्राउंड मारणे तुम्हाला, 4 राऊंड 400 400 4, आणि टाईम आहे तुमचा 6 मिनिट 30 सेकंद. तुमचं म्हणजे ॲक्युरेट टाईम 6 मिनिट 30 सेकंद. तुमच्या सगळ्या गोष्टी तुमच्या डिजिटली आता होऊन राहिल्या चेक, कारण की मी नागपूरचे जे सेंटर आहे तिथं आम्ही फिजिकल दिलं, त्याचा व्हिडिओ बी दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे, ते पुढं बोलू आपण. ठीक आहे, तर तुम्ही एकदा अंदाज घेतला तुमचं फिजिकलमध्ये काय काय असणार आहे. त्याच्यानंतर एक एक्झामचं बघून घ्या. एक्झाममध्ये एक ज्याचं फिजिकल झालं असेल ते बी बघून घ्या. एक्झाम तुमचा 100 मार्कचे 100 क्वेश्चन असणार आहे, हिंदी नाही तर इंग्लिश, जनरल इंटेलिजन्स म्हणजे आपलं ते हां तेच GK GS समजा, आणि न्यूमरिकल ॲप्टिट्यूड आणि क्लरिकल ॲप्टिट्यूड आणि बेसिक कॉम्प्युटर नॉलेज, हे जनरल इंटेलिजन्स हे आपलं रिजनिंग आहे, जी की राहत नाही वाटते याच्यात. हे झालं 100 मार्कचे 100 क्वेश्चन असे तुमचे असणार आहे, ठीक आहे. आणि याच्यानंतर तुमचं एक फक्त टायपिंग टेस्ट, म्हणजे कसं आहे तुमची प्रोसिजर, सगळ्यात आधी फिजिकल, नंतर 2-3 महिन्यांना तुमचं आता फिजिकल 2 जूनपर्यंत फिजिकल असणार आहे, त्याच्यानंतर तुमचं हे आपलं रिटर्न आणि त्याच्यानंतर 2-3 महिन्यांना टायपिंग, टायपिंग झाल्यावर तुमचं मेडिकल आणि विषय खतम, तुमचं फायनल जॉईनिंग, ठीक आहे. प्रोसेस जास्त लेंदी, प्रोसेस लेंदी म्हणता येईल कारण की याच्यात तुमचं फिजिकल बी आहे आणि 6.5 मिनिट म्हणजे बघ अच्छा खासा टाईम आहे, तुम्हाला चांगली थोडीफार प्रॅक्टिस लागणार, असं नाही की झोपेतून उठून डायरेक्ट तुम्ही मारू राहिले 6.5. आणि पोरं पण बहुत जास्त पोरं फेल होते, मी सांगतो किती पोरं फेल झाले, काय झालं. त्याच्यानंतर तुमचं फिजिकल झालं, फिजिकलनंतर तुमचं एक रिटर्न असणार आहे, रिटर्ननंतर तुमचं टायपिंग आणि मग मेडिकल. आणि टायपिंग बी भैया खतरनाकवाली हार्ड असते टायपिंगमध्ये, म्हणजे म्हणतात माहीतच असेल पोरं सांगतच असेल तुम्हाला की भैया मागच्या वेळेसची जी भरती होती CRPFची, त्यात एक जी लिस्ट लावली होती, म्हणजे असं म्हणत होते की 100मधले 2-2 3-3 4-4 पोरं फक्त पास होऊन राहिले. म्हणजे तुम्ही बघा किती खतरनाकवाला टायपिंग घेत असेल ते. तर त्यांना एवढे हार्ड टायपिंग घेतली, त्याला परत एक सेकंड लिस्ट लावावं लागली होती CRPFवाल्यांना, ठीक आहे. तर हे झालं सगळं कसं तुमचं पॅटर्न समजून गेलं तुम्हाला, तुमचं फिजिकलमध्ये काय असणार आहे, रिटर्न कधी होऊ शकते, रिटर्ननंतर तुमचं टायपिंग कशी असते आणि तुमचं नंतर मेडिकल आणि फायनल जॉईनिंग, हे झाले पूर्ण प्रोसिजर, ठीक आहे. आता आपण जे आपलं फिजिकल ज्यांचं ज्यांचं असणार आहे त्याच्यासाठी आपण गोष्ट करू आणि म्हणजे त्यांच्यासाठी मी माहिती सांगणार विशेष. आणि नागपूर सेंटरमध्ये किती पोरं फेल होते, किती पोरं पास होते, ठीक आहे. तर एक व्हिडिओ बघून घ्या तुम्ही आधी, हा नागपूरचा व्हिडिओ भैया. नागपूर सेंटरवर जसं जसं बी असेल त्यांचं ग्राउंड आपलं कशावर होणार आहे, ग्राउंडवरती 400चे 4 राऊंड आहे. तुमच्या पायामध्ये ते आपलं RDFI माहीतच असेल ना, तर RDFIची चिप असते दोन्हीकडून दोन, त्या पायात लावलेले असते आणि तुमचं फिजिकल होते. फिजिकलमध्ये भैया तुम्हाला काही हातात काही घालता येत नाही, तुमचं वाच बीच काय चालत नाही, त्याच्यामुळे तुम्ही एक अंदाज धरून चला आपल्याला 6.5 मिनिटात कसं करणं आहे बिना वाच, म्हणजे तुम्हाला टाईम समजणारच नाही. ती पायात चिप असते, बस त्या चिपच्या भरोश्यावर तुम्हाला पळणं आहे ना, तुम्हाला टाईम दिसत ना काही. 6.5 मिनिटाच्या आत तुम्हाला येणं आहे काही बी करून, ठीक आहे. 6.5 म्हणजे एक सेकंद, मायक्रो सेकंद, कारण की ते म्हणजे ते मशीन आहे, मशीन तुम्हाला माहीतच आहे, त्याला 6.5 मिनिटाच्या वर एक मायक्रो सेकंद बी पाहिजे आणि काहीच नाही पाहिजे. 6:30 सेकंद आणि 0 म्हणजे मायक्रो सेकंद काहीच नाही, 6:30 म्हणजे 6:30, ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचं इथंच आपलं हे बघू शकता तुम्ही सगळं, हे GC Nagpur, हे ग्रुप सेंटर नागपूरचं हे. आणि ज्यांचं फिजिकल असेल तर पोरं भैया सकाळपासूनच लाईन लागू राहिले, 12-12 वाजतापासून पोरं बसतात येऊन. तर सीन असा आहे, ज्यांचं बॅच म्हणजे काहीतरी सात एक बॅच बनवते 50-50चा, आणि एका बॅचमधून म्हणजे पकडून चाला तुम्ही की माझं किती होतं, 2 तारखेला होतं ना फिजिकल, 2 मेले, तर 1500 जणांची ती रिपोर्टिंग होती. 1500पैकी फक्त तिथं आले ते 530 जण काहीतरी, म्हणजे पकडून चला लगभग 500च्या दरम्यान. आणि 500मधले पण 250 पोरं टोटल पास होते. 250 म्हणजे <clears throat> 300 पोरं रनिंगमध्ये आणि 50 एक पोरं हाईट बीट चेस्ट बीट, म्हणजे टोटल 50% पोरं फक्त पास होते. समजू शकतो तुम्ही मग किती पोरं फेल होते याच्यात. आणि सीन असा भैया की अभ्यासावाले पोरं तुम्ही बघू शकता, फिजिकल आल्यामुळे ह्या भरतीत अभ्यासावाले पोरं कटत आहे, कारण की 6:30 म्हणजे भैया चांगलाच एक टायमिंग आहे, तर अभ्यासावाले पोरं कटत आहे. त्याच्यामुळं आता आपण फक्त MAHARASHTRAचं हे करत आहे ना, MAHARASHTRAतले पोरं, तर तुम्ही एक आतापासून फोकस दिला भरतीवर की आपल्याला करायचंच भैया जॉब, तर one of the best job आहे, फोर्समधला one of the best job हाच मानला जाते HCM, कोणत्याही फोर्समधला असो मग तो, ठीक आहे. तर त्याच्यामुळे तुमच्याकडे एक गोल्डन अपॉर्च्युनिटी तुम्ही म्हणू शकता आहे. बाकी हे फिजिकल जर त्याचं नागपूरमध्ये असेल त्यांच्यासाठी असा सीन आहे, तिथं 2 गेट असतात. तर आता ज्यांनी इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यांच्यासाठी एक टिप सांगतो मी, जे तुमचं गेट नंबर 2 असतं तिथून एंट्री लेट होते, तर तुम्ही ज्यांचं पण फिजिकल आता आहे त्यांनी तुम्ही गेट नंबर 1 वरून जा, तुमची सगळ्यात आधी बॅच बनन आणि सगळ्यात आधी तुम्हाला मोका दिला जाईल पळायचा. कारण की भैया सकाळी 7, 7:30च्या 8च्या 8 लोक पकडून झाला तुम्ही पळू शकता आरामात, पण 8च्या नंतर जसं जसं टाईम वाढते, ऊन वाढते आणि तसेच पोरं जास्त डिस्क्वालिफाय होत चालतात, ठीक आहे. त्याच्यामुळे तर तुम्ही पहिली बॅचमध्ये यायची कोशिश करा. पहिली बॅचमध्ये म्हणजे यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, मग पहिल्या बॅचमध्ये यासाठी तुम्हाला गेट नंबर 1मधून नागपूरच्या तुम्ही एंट्री घ्या, ठीक आहे. हे तुमच्यासाठी बोनस आहे इथपर्यंत ज्याने व्हिडिओ पाहिला त्यासाठी, ठीक आहे. आणि ज्याने चॅनलला सबस्क्राईब केला नसेल चॅनलला सबस्क्राईब करून टाका, ठीक आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत जय हिंद.